नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या आठवड्याची मार्केटची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा एकोणीस ऑगस्टला चालू होतोय, तेवीस ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. सर्वप्रथम तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधन दिवशी आपलं मार्केट चालू असणार आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज होईल की रक्षाबंधनची मार्केटला सुट्टी आहे, तर तसं काही एक नाही. एकोणीस तारखेला आपलं मार्केट चालू असणार आहे, याची सर्वांनी सर्वप्रथम नोंद घ्या. ओके, तर एकोणीस ऑगस्ट ते तेवीस ऑगस्टच्या मध्ये आपल्याला निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या सदर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. फक्त व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थितरित्या मी तुम्हाला समजावून सांगतो. चला पाहूया. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की गेले दोन आठवडे मार्केटमध्ये थोडंसं निगेटिव्ह डायरेक्शन दिसत होतं, बरेच लोक घाबरलेले होते. ओके, परंतु जर तुम्ही माझा पाठचे दोन व्हिडिओ पाहिले तर तुमच्या लक्षात येईल, त्याच्यात मी एक गोष्ट तुम्हाला सांगितलेली होती. ती काय होती की पन्नासचा ई एम ए जोपर्यंत निफ्टी तोडत नाही, ओके, तोपर्यंत मार्केटमध्ये मोठं करेक्शन येईल किंवा मार्केट मोठ्या प्रमाणावरती खाली येईल असं कोणतंही संकेत मिळत नाही. ओके, जर तुम्ही पाहिलं वन डेच्या टाइम फ्रेम मध्ये तर निफ्टीनं पन्नासचा डी एम ए तोडून खाली क्लोजिंग दिलेली नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर या आठवड्यात पाहिलं असेल तर निफ्टी बऱ्यापैकी रिकवर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर दुसरी एक निगेटिव्ह न्यूज मार्केटमध्ये आली, ती कोणती होती? ती हिडनबर्गच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. ओके, हा हिडनबर्ग हा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर आय बटनवरती तुम्ही क्लिक करा, तिथे आपला व्हिडिओ अवेलेबल आहे. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की या न्यूजचा इमिजिएटली मार्केटवरती इफेक्ट जाणवणार नाही, त्याच्यामुळे या न्यूजला सिरियसली जास्त घेऊन तुम्ही मार्केटवरती निगेटिव्ह डायरेक्शन ठेवू नका. ओके, असं स्पष्ट शब्दात मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं. त्याप्रमाणे मार्केटनं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर लक्षात येईल की पन्नासच्या ई एम एचा सुद्धा रिस्पेक्ट केला आणि त्या न्यूजचा सुद्धा रिस्पेक्ट करून मार्केट परत वरच्या साईडला डायरेक्शन मध्ये फिरलेला आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. ओके, आता या आठवड्यात निफ्टीसाठी लेवल काय असतील ते आपण सर्वप्रथम जाणून घेणार आहोत. माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीच्या जर चार्टला तुम्ही व्यवस्थित निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की मी कोणकोणत्या लेवल सांगतोय ते. सर्वप्रथम लक्षात घ्या की या ठिकाणी चोवीस हजार पाचशे एक्केचाळीस ला आज निफ्टी क्लोज झालेला आहे. ओके, चोवीस हजार पाचशे एक्केचाळीस ला निफ्टी क्लोज झालेला आहे. तर सर्वप्रथम आपण निफ्टीच्या रेजिस्टन्सच्या ज्या लेवल आहेत म्हणजेच वरच्या साईडच्या काही लेवल असतील त्या समजून घेणार आहोत या आठवड्यासाठी.
या ठिकाणी लक्षात घ्या, पहिला जो रेजिस्टन्स निफ्टीसाठी येतोय तो चोवीस हजार सातशेचा या ठिकाणी येतोय. ओके, कितीचा? चोवीस हजार सातशेचा रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी निफ्टीसाठी येत आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. का ही लेवल येते तर तेही गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी हा जो गॅप आहे, ओके, हा जो गॅप आहे हा गॅप फिल करण्यासाठी निफ्टी चोवीस हजार सातशे कडे येण्याचा प्रयत्न करेल. ओके, जर चोवीस हजार सातशेचा पहिला रेजिस्टन्स निफ्टी तोडतोय आणि वरती स्टेबिलिटी दाखवतोय तर लक्षात घ्या दुसरा रेजिस्टन्स निफ्टीसाठी असणार आहे तो असणार आहे चोवीस हजार नऊशेचा या ठिकाणी. ओके, कुठे? या ठिकाणी तुम्हाला चोवीस हजार नऊशेचा दुसरा रेजिस्टन्स पाहायला मिळेल. जर चोवीस हजार नऊशेचा रेजिस्टन्स सुद्धा तोडून निफ्टी वरती स्टेबल होण्याचा प्रयत्न करतोय तर तुम्हाला पंचवीस हजार झिरो पन्नास, ओके, ही लेवल निफ्टीसाठी पाहायला मिळू शकते. ओके, या ठिकाणी पंचवीस हजाराचाच आपल्याला रेजिस्टन्स दाखवतोय, परंतु पंचवीस हजाराच्या तिथे थोडंसं पुश करण्याचा निफ्टी प्रयत्न करेल, त्याच्यामुळे मी थोडंसं पन्नास पॉईंट वरती पकडलेले आहेत. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण जसे रेजिस्टन्स पाहिले तसे सपोर्ट जाणून घेऊया. सपोर्टसाठी लक्षात घ्या की खालच्या साईडला सपोर्ट आपल्याला चोवीस हजार चारशेचा सर्वप्रथम दाखवतोय. ओके, या ठिकाणी चोवीस हजार चारशेचा सपोर्ट आपल्याला दाखवतोय. जर चोवीस हजार चारशेचा सपोर्ट निफ्टीने तोडला तर आपल्याला दुसरा रेजिस्टंट असणार आहे तो असणार आहे चोवीस हजार दोनशेचा. ओके, कोणता असणार आहे? चोवीस हजार दोनशेचा असणार आहे. तर चोवीस हजार दोनशेचा सुद्धा सपोर्ट निफ्टी तोडतोय तर डायरेक्ट चोवीस हजाराची लेवल सुद्धा तुम्हाला या आठवड्यात पाहायला मिळू शकते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. चोवीस हजाराची लेवल निफ्टीसाठी खूप महत्वाची लेवल असणार आहे. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं तितकं गरजेचं आहे. ओके, तर मी तुम्हाला निफ्टीच्या सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या लेवल सांगितलेले आहेत. आता एक काम करू आपण, ह्या टेक्निकली पाहिल्या. ओके, या काय पाहिल्या आपण टेक्निकली, तसंच आता काम करू, याला आपण ऑप्शन चेनच्या डाटानुसार याच्यात सपोर्ट आणि रेजिस्टन्स काय दिसतंय ते एकदा जाणून घेणं तितकं गरजेचं आहे. चला पाहूया. आता निफ्टीच्या क्लोजिंगनुसार आपल्याला चोवीस हजार सहाशेची ही मिडल लेवल पकडणं गरजेचं आहे, म्हणजे ॲट the मनी आपल्याला ऑप्शन पाहणं गरजेचं आहे. तर चोवीस हजार सहाशेची लेवल आपण मिडलला पकडतोय आणि सर्वप्रथम आपण रेजिस्टन्स जाणून घेतोय. कोणकोणते रेजिस्टन्स आहेत ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. या ठिकाणी चोवीस हजार सहाशेच्या खाली जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी मला ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त दाखवतोय. ओके, चोवीस हजार सातशेला. पण चोवीस हजार सातशेचा रेजिस्टन्स सहज तोडू शकतो निफ्टी, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. जर गॅप अप किंवा गॅप डाऊन मध्ये जर मार्केट ओपन होतं त्यावेळेला अशा लेवल सहज तोडतात. ओके, परंतु त्याच्यानंतर जर लेवल पाहिली तर आपल्याला हा रेजिस्टन्स खूप महत्वाचा असणार आहे चोवीस हजार आठशेचा. ओके, चोवीस हजार आठशेचा रेजिस्टन्स आपल्यासाठी एक महत्वाचा आहे. आणि चोवीस हजार आठशेच्या नंतर सर्वात जास्त जर ओपन इंटरेस्ट पाहिला तर आपल्याला ऑप्शन चेन नुसार चोवीस हजार नऊशेचा एक रेजिस्टन्स दाखवतो. ओके, आणि चोवीस हजार नऊशेच्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला कुठे दिसतोय तर तो या ठिकाणी पहा, पंचवीस हजाराला आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवत आहे. त्याच्यामुळे पंचवीस हजाराची लेवल आपल्यासाठी खूप महत्वाची असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. पंचवीस हजाराचा रेजिस्टन्स तोडला तर लक्षात ठेवा की पुढे एक पन्नास पॉईंटचा पण आपण पेस ठेवणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे टेक्निकली जी आपल्याला लेवल आलेली आहे पंचवीस हजार पन्नासची, ओके, तिला तुम्हाला कन्सिडर करून काम करणं गरजेचं आहे, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण रेजिस्टन्स पाहिले तसंच सपोर्ट पाहण्यासाठी आपल्याला परत ह्या चोवीस हजार सहाशेच्या वरती पुट साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय तो पाहणं गरजेचं आहे. तर चोवीस हजार सहाशेच्या वरती सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला कुठे दिसत असेल तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दिसतोय. ओके, या ठिकाणी चोवीस हजार चारशेला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट मला दिसत आहे. ओके, म्हणजे पहिला सपोर्ट आपला चोवीस हजार चारशेचा असणार आहे. चोवीस हजार चारशेच्या खाली या ठिकाणी चोवीस हजार पाचशेला सुद्धा तुम्हाला ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त दिसतोय, पण तो सहज तोडू शकतो, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे चोवीस हजार पाचशेचा सपोर्ट पकडण्यापेक्षा आपण चोवीस हजार चारशेचा सपोर्ट पकडणं तितकंच गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. जर चोवीस हजार चारशेचा सपोर्ट निफ्टीने ब्रेक केला तर सर्वात जास्त आपल्याला ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय तर तो मला या ठिकाणी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवत आहे. ओके, चोवीस हजार दोनशेला चोवीस हजार दोनशेच्या आधी एक चोवीस हजार तीनशेचा पण हडल दिसतोय, पण जर चोवीस हजार चारशेचा तोडतोय तर तो चोवीस हजार तीनशेला थांबेल असं वाटत नाही, तो डायरेक्ट चोवीस हजार दोनशेकडेच येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्वात जास्त जर ऑल ओव्हर जर पाहिला तो ओपन इंटरेस्ट आपल्याला डायरेक्ट चोवीस हजारला दाखवतो. ओके, चोवीस हजारला आपल्याला ओपन इंटरेस्ट दाखवतो. ऑप्शन चेन नुसार लक्षात घ्या की जे सपोर्ट आहेत ते जास्त दाखवत आहेत, परंतु मी ज्या लेवल दिलेल्या आहेत त्या तीन लेवललाच पकडून तुम्हाला काम करायचं आहे. तुम्हाला इथे म्हणजे चोवीस हजार चारशेचा पण दाखवतोय, चोवीस हजार दोनशेचा पण दाखवतोय आणि चोवीस हजारचा पण दाखवतोय, त्याचबरोबर तुम्हाला तीनशेचा सुद्धा दाखवतोय. ओके, तर मी ज्या लेवल दिलेल्या आहेत ऑप्शन चेननुसार त्या लेवलला तुम्ही पकडून काम करणं तितकंच गरजेचं आहे, कारण इथे मल्टिपल ठिकाणी तुम्हाला ओपन इंटरेस्ट जास्त दाखवत आहे, त्याच्यामुळे तुम्ही गोंधळ करून घेऊ नका तुमचा. फक्त लक्षात ठेवा की चोवीस हजार दोनशे, ओके, चोवीस हजार चारशे आणि चोवीस हजार हे तीनच सपोर्ट आपल्याला कन्सिडर करून चालायचे येणाऱ्या आठवड्यासाठी. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं तितकं गरजेचं आहे. ओके, आता आपण जसं निफ्टीचं पाहिलं तसं एकदा बँक निफ्टीच्या लेवल काय असेल त्याही सविस्तररित्या जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टी पन्नास हजार पाचशे सोळाच्या आसपास क्लोजिंग दिलेला आहे आज. ओके, बँक निफ्टीनं पन्नास हजार पाचशे सोळाच्या आसपास क्लोजिंग दिलेला आहे. तर सर्वप्रथम बँक निफ्टीसाठी जो रेजिस्टंट असणार आहे तो एकावन्न हजाराचा असणार आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्या प्रामुख्यानं की गेल्या आठवड्यात ज्या ठिकाणी बँक निफ्टी क्लोजिंग झालेला त्याच्या आजूबाजूलाच येऊन क्लोजिंग झालेलं आहे. निफ्टीनं थोडंसं पॉझिटिव्ह क्लोजिंग दिलेले आहे, पण परंतु बँक निफ्टीनं लास्ट वीक मध्ये जिथे क्लोजिंग दिलेली तेच क्लोजिंग दिलेले आहे. तर आजची जी क्लोजिंग आलेली आहे बँक निफ्टीची ती आलेली आहे पन्नास हजार पाचशे सोळा. पहिला जो रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी असणार आहे या आठवड्यासाठी तो एकावन्न हजाराचा या ठिकाणी असणार आहे. ओके, एकावन्न हजाराचा रेजिस्टन्स बँक निफ्टी तोडतोय तो एकावन्न हजार पाचशेचा रेजिस्टन्स तुम्हाला पाहायला मिळू शकतो आणि एकावन्न हजार पाचशेचा तोडला तर तुम्हाला बावन्न हजाराचा रेजिस्टन्स बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो आणि बावन्न हजाराचा रेजिस्टन्स आपल्यासाठी खूप महत्वाचा रेजिस्टन्स म्हणून काम करणार आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. ओके, आता जसं आपण रेजिस्टन्स पाहिले तसे सपोर्ट जाणून घेऊया. सपोर्ट जर पाहायला गेलो तर बँक निफ्टीसाठी पहिलाच जो सपोर्ट असणार आहे तो पन्नास हजाराचा असणार आहे आणि खूप महत्वाचा सपोर्ट आहे. ओके, काय असणार आहे, हा महत्वाचा सपोर्ट आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर पन्नास हजाराचा सपोर्ट बँक निफ्टी या आठवड्यात तोडतोय तर बँक निफ्टी परत खाली वळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि खाली वळला तर तो एकोणपन्नास हजार सहाशे कडे येण्याचा प्रयत्न करेल. ओके, एकोणपन्नास हजार सहाशे पण तोडतोय तर बँक निफ्टीला डायरेक्ट एकोणपन्नास हजाराचा सपोर्ट पाहायला मिळणार आहे, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. एकोणपन्नास हजाराचा सपोर्ट सुद्धा तितकाच महत्वाची भूमिका या आठवड्यात बजावण्याचं काम करणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे बँक निफ्टीसाठी आपल्याला महत्वाचे दोन सपोर्ट असणार आहेत, पन्नास हजाराचा आणि एकोणपन्नास हजाराचा सपोर्ट हा महत्वाची भूमिकेत असणार आहे. याच्यामध्ये हजार पॉईंटचा आपल्याला गॅप आहे, ही एक गोष्ट लक्षात घ्या. तर या हजार पॉईंटच्या मध्ये मार्केट किंवा बँक निफ्टी तुम्हाला वेगवेगळे डायरेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करेल. ओके, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं सांभाळून तुम्हाला ट्रेडिंग करणं गरजेचं आहे. ओके, आता आपण टेक्निकली पाहिले सपोर्ट रेजिस्टन्स, तसेच बँक निफ्टीचे ऑप्शन चेनच्या माध्यमातून कोणकोणते सपोर्ट आणि रेजिस्टन्स मिळत आहेत तेही पाहणं तितकं गरजेचं आहे. चला तेही पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचे ऑप्शन चेन आहे. ओके, ऑप्शन चेन मध्ये सर्वप्रथम रेजिस्टन्स आपण समजून घेऊया. पन्नास सहाशेचा ऍट the मनी आहे. सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला इथे कुठे दाखवतोय, तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी पहा आपल्याला एकावन्न हजाराला दाखवतोय. ओके, सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट एकावन्न हजाराला दाखवतोय. त्याच्यामुळे पहिला रेजिस्टन्स ऑप्शन चेन नुसार एकावन्न हजाराचा निघतोय. त्याच्यानंतर एकावन्न हजाराच्या नंतर जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी मला दिसतोय तो एकावन्न हजार पाचशेला दिसतोय. ओके, एकावन्न हजार पाचशेच्या नंतर सर्वात जास्त जर ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी दिसतोय आपल्याला बावन्न हजारला. म्हणजे टेक्निकली आणि ऑप्शन चेन नुसार बँक निफ्टीचे जे रेजिस्टन्स येत आहेत ते सेम आहेत, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आता रेजिस्टन्स पाहिले, सपोर्ट पाहण्यासाठी आपण काय करतो तर पुट साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे आहे त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज मिळतो की बँक निफ्टीमध्ये सपोर्ट कोणकोणते असणार आहेत ऑप्शन चेन नुसार. तर त्याच्यासाठी सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पन्नास सहाशेच्या वरती जर आपण पाहिला पुट साईडला तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट मला या ठिकाणी पन्नास हजारला मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दिसत आहे. ओके, कुठे या ठिकाणी पन्नास हजाराला मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दिसतोय, म्हणजे पन्नास हजाराचा आपल्याला महत्वाचा सपोर्ट बँक निफ्टीमध्ये आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती ओपन इंटरेस्ट आहे. त्याच्यानंतर पन्नास हजाराच्या नंतर जर पाहिलं तर या ठिकाणी एक ओपन इंटरेस्ट मला जास्त दिसत आहे. ओके, या ठिकाणी जर पाहिलं तर मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दिसतोय म्हणजे एकोणपन्नास हजार पाचशेचा. आपल्याला टेक्निकली एकोणपन्नास हजार सहाशेचा दाखवला तर इथे आपल्याला एकोणपन्नास हजार पाचशेचा ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त दाखवतो. आणि त्याच्यानंतर जर पाहायला गेलो सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट तर आपल्याला या ठिकाणी दाखवतो एकोणपन्नास हजाराला. ओके, एकोणपन्नास हजाराच्या नंतर आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट असा स्ट्रॉंगली कुठे दिसत नाही, त्याच्यामुळे एकोणपन्नास हजाराचा सपोर्ट हा खूप महत्वाची काम करणार आहे, कारण या ठिकाणी ओपन इंटरेस्ट आपल्याला जास्त दिसत आहे. ओके, तर आता आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तर सर्वात महत्वाची गोष्ट आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. ओके, आणि या आठवड्यासाठी ही खूप महत्वाची गोष्ट असणार आहे, हेही लक्षात घ्या.
तर त्या काय आहेत महत्वाच्या गोष्टी? पहिली गोष्ट लक्षात ठेवा, विक्स इंडेक्स आणि पीसीआर आपल्याला पाहणं गरजेचं आहे. विक्स इंडेक्स या आठवड्याचा जो आजचा आहे तो चौदा पॉईंट चाळीसचा आहे. किती? चौदा पॉईंट चाळीसचा. म्हणजे विक्स इंडेक्स थोडासा कुलिंग साईडला चाललेला आहे, थोडीशी व्हॉलेटिलिटी कमी करू शकतो, म्हणजे मार्केटमध्ये याचा संकेत देतोय. जर वाढला तर व्हॉलेटिलिटी वाढणार आहे, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर पीसीआर वरती जर लक्ष टाकलं तर पीसीआर आपला one point three zero eight आहे. ओके, पीसीआर वाढलेला आहे, त्याच्यामुळे शक्यतो मला वाटतं रक्षाबंधन दिवशी मार्केट थोडंसं खाली येण्याचा प्रयत्न करेल. ओके, किंवा मोठ्या प्रमाणावरती सुद्धा खाली येऊ शकतो. ओके, शक्यता नाकारू शकत नाही, परंतु पीसीआर जोपर्यंत कुलिंग मध्ये येत नाही किंवा पीसीआर कमी होत नाही तोपर्यंत असं पकडून चाला की मार्केटला वरती जाण्यासाठी रस्ता तसा क्लिअरली दिसत नाही. ओके, वरती जाण्यासाठी त्याला पीसीआर ला कूल होणं गरजेचं आहे किंवा पीसीआर खाली येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे रक्षाबंधन दिवशी मार्केट थोडंसं करेक्शन देऊ शकतं किंवा फ्लॅटमध्ये सुद्धा मार्केट राहण्याची शक्यता जास्त आहे. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. सदर व्हिडिओमध्ये जी काही मी माहिती दिलेली आहे किंवा ज्या काही लेवल दिलेल्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या असतील तर काम करा, आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी यूट्यूबचा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, त्याच्यात तुम्ही कमेंट करू शकता. आपल्या कमेंटवरती नक्कीच आमच्याकडून प्रतिक्रिया दिली जाईल. धन्यवाद.